Akash Prakashan YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अमृतकुंभ वृत्त मांदाक्रांता यामधील काशिनाथ महाजन यांची रचना आपल्यासमोर ठेवत आहे. आम्हाला बेमुक्त कलश हा नित्य ज्ञानेश्वरीचा, आम्हाला बेमुक्त कलश हा नित्य ज्ञानेश्वरीचा, भक्तासाठी सुखद ठरला कुंभामृताचा, भक्तासाठी सुखद ठरला कुंभामृताचा. गीतेची अनुपम अशी ज्ञानगंगा मराठी, गीतेची अनुपम अशी ज्ञानगंगा मराठी, साहित्याची सुख अनुभूती काय याहून मोठी, साहित्याची सुख अनुभूती काय याहून मोठी. ठाई ठाई रूपक उपमा वालंकार नाना, ठाई ठाई रूपक उपमा अलंकार नाना, देती सोपे सहज करुणी गुडशा कल्पनाना, देती सोपे सहज करुणी गुडशा कल्पनाना. ओवी ओवी सुरस अगदी आत्मजाणीव देते, ओवी ओवी सुरस अगदी आत्मजाणीव देते, सामान्याही सहज कळण्या दाखले खूप देते, सामान्याही सहज कळण्या दाखले खूप देते. माता जैशी कवळ भरवी आपल्या लेकराशी, माता जैशी कवळ भरवी आपल्या लेकराशी, ज्ञानोबाचे मृदुल मनी ज्ञान सांगे जनाशी, ज्ञानोबाचे मृदुल मनी ज्ञान सांगे जनाशी. पानोपानी परिमळ तसे सौख्य साऱ्या जगाचे, पानोपानी परिमळ तसे सौख्य साऱ्या जगाचे, चिंता विना कणभर कधी, चिंता विना कणभर कधी वरे मर्मसाचे, ज्ञानाशी कर मिळवून कर्मभक्ती जपावी. ज्ञानोबाची शिकवण अशी याच ग्रंथात घ्यावी. अध्यात्माचे कमळ फुलले या महाराष्ट्र देशी. अध्यात्माचे कमळ फुलले या महाराष्ट्र देशी. आम्ही सारे भ्रमर शिरतो नित्या पद्मकोशी. आम्ही सारे भ्रमर शिरतो नित्या पद्मकोशी, नित्या पद्मकोशी, नित्या पद्मकोशी. धन्यवाद.